आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज जे सर्वेसाठी दोन महिला फिरत आहे, आपण स्वतः काही मुस्लिम म्हणतात की वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार नाही, आपली काय भूमिका आहे?
आपल्याला समाजाला पुढे घेऊन जायचे, यासाठी आम्ही त्यांना मतदान करणार.
कुणाला?
Road roller.
शेवटचा दिवस आहे, आपण काय भूमिका घेणार आणि कुणाला वोटिंग करणार आहे?
मी वसंत मोरेलाच वोटिंग करणार.
आजचा शेवटचा दिवस आहे, आपण कुणाला वोट करणार आहे?
आम्ही वंचित बहुजन आघाडीचे वसंत तात्या मोरे यांना वोटिंग करणार आहे.
बहुजन आघाडी वसंत तात्या मोरे यांनाच मत देणार आहे.
आज शेवटचा दिवस आहे, उद्या वोटिंग होणार आहे, प्रत्येकाला प्रत्येकाला उमेदवाराला वोटिंग केले जाणार, आपलं मत काय आहे सांगा?
नाही, भाजपचं वार आहे पुण्यामध्ये आणि भाजप हा यायलाच पाहिजे.
आज शेवटचा दिवस आहे, उद्या वोटिंग करणार आहे, आपण कुणाला मतदान करणार काय सांगणार?
अच्छा, सध्या तर आमच्याकडे सगळं वंचितचं वा वार आहे, वसंत तात्या मोरे. मी रिक्षावर असतो, जेवढ्या भागात फिरतो तिथं तिथं मला तेच दिसतंय.
दिवस आहे, उद्या आपल्याला वोटिंग करायची आहे, आपण कुणाला मतदान करणार काय सांगणार?
आपल्या पहिल्यापासून घरात तर आपल्या काँग्रेसलाच वोटिंग टाकतात. तर गेल्या गेल्या दोन इलेक्शन झाले त्या त्याच्यामध्ये पण काँग्रेसलाच टाकलेलं आहे. आता ह्या टायमिंगला आपल्याला अर्धे निम्मे आपले घरातले एक वंचितला जाणार आहे.
क्या बात.
आणि कारण दोन्ही व्यक्ती जे ते आपल्या जवळचे.
बरं, काँग्रेसने पाच दहा वर्ष काय केले?
काँग्रेसने दहा वर्ष सत्तेत नव्हती म्हणून, पण ह्याच्या अगोदर आपण त्यांचंच खाऊन जन्माला आले ना वरती, ह्याच्या अगोदर.
आता काय वाटतं तुम्हाला?
आता म्हणजे मलाच नाही, प्रत्येक लोकांना हेच पाहिजे की पहिली जी सरकार होती काँग्रेस तीच यावं, कारण ती गरिबांसाठी त्यांनी अजून काय काय केलेलं नाही.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, भाजपला काँग्रेस टक्कर देऊ शकतं का वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर?
नाही, शंभर टक्के टक्कर आहे. या या टायमिंगला तर टक्कर आहे काँग्रेसची आणि दोघांची आहे, फिफ्टी फिफ्टी.
नाही, पण आज मुस्लिम समाजासाठी धावून येणारे कोण आहेत?
धावून येणारे आपल्याला जास्त वंचित बहुजन आघाडी आमच्या पहिल्यापासूनच आहे. आणि मी स्वतः आता आंबेडकर चौकात राहतो ना, ते आमचे जवळपासचे आजूबाजूचे सगळे आम्ही मिळूनच आहे.
कुठं राहिलाय तुम्ही?
त्या बोपोडीत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.